उमेळमान या गावामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक साठ वर्षीय महिला राहत होती. ती एकटीच राहायची. तिला दोन मुलं आहेत. एक मुलगी असते बोईसरला आणि दुसरा मुलगा असतो वाळीवला. त्यांच्या काहीतरी फॅमिली इश्यूजमुळे ते स्वतंत्र राहतात. तर त्या महिलेसोबत तिचा भावाचा मुलगा की जो ज्युवेनाईल आहे तो राहत होता काही वर्षांपासून. तर त्या दिवशी पंधरा तारखेच्या रात्री सदर मयत महिलेना त्याच्या करिअरविषयी, त्याच्या टी व्हीच्या अनावश्यक टी व्ही पाहतो, व्यसन करतो, चुकीच्या संगतीमध्ये आहे याविषयी थोडे खडे बोल सुनावले, त्याला सल्ला दिला, तिच्या आईवडिलांचा थोडा उद्धार केला. त्याचा त्या मुलगीस प्रचंड राग आला. ती बोलत असताना त्यांना तिथला बांबू उचलला आणि दोन तीन तडाखे तिच्या डोक्यात हाणले की ज्या तडाखे इतके सिव्हिअर आणि स्ट्रॉंग होते की ती महिला तात्काळ तिथं मयत झाली. स्कल फ्रॅक्चर ब्रेन देखील बाहेर आला होता. ब्रुटल त्यांना मारलं होतं. तदनंतर त्याचा मित्रांनी त्यांनी ते जे मयतेचं प्रेत आहे ते लपवण्याचा प्रयत्न केला, पण हेवी वेट असल्यामुळं पलंगामध्ये लपवू शकले नाहीत. त्यानंतर त्यांनी चादर टाकून घेत टाकली, पाठीमागच्या दरवाजाला लॉक केलं, आतल्या साईडनं स्क्रूड्रायव्हर लावून लॉक करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बाहेर देखील लॉक लावून चाव्या वगैरे फेकल्या, त्याचा मोबाईल देखील घेऊन ते हत्यार घेऊन निघून गेले होते.
याची काही क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे मुलाची?
वास्तविक त्याची त्याच्या घरीच त्यांना दोन महिन्यांपूर्वी आपल्या आत्याचे चार ग्रॅमचे दागिने चोरले होते. त्यांच्या तक्रारीनुसार आम्ही गुन्हा दाखल करण्याचा सुरुवात केली असता तो मुलगा स्वतःचा नातेवाईकच आहे आणि तो बरोबर राहतो या भावनेपोटी तिनं आम्हाला नकार दिला आणि प्रचंड विरोध केला होता. तर तदनंतर देखील आम्ही प्रयत्न केला की दाखल करावं, पण तिने दोघांनी आपापसात मिटवून घेतलं होतं. तर गुन्हा काही दाखल झाला नव्हता. पण त्याच्या अशा प्रकारचे वर्तन आहे, तो नशा देखील करतो, संगत देखील त्याची बरीच चुकीची आहे.
पण त्यांनी ते काही कपडे पण त्यांनी अं, फेकले होते, बांबू, हत्यार फेकले, मोबाईल पण एक काय त्याच्यामध्ये?
मोबाईल पण हे केला.
त्याच्यामध्ये त्यांना सर्व आपलं पुरावे नष्ट करण्याचा आटोकाट प्रयत्न केला होता. हत्यार पोलिसांना मिळून त्यांना दूर एका मैदानात फेकलं होतं. मोबाईल नेऊन त्याचं लोकेशन किंवा त्यात काही हिस्ट्री वगैरे असेल तर ती सापडू नये म्हणून ते मोबाईल देखील तोडले होते. आपले कपडे देखील त्यांना लपवून ठेवले होते. चाव्या देखील ज्या घराच्या आहेत ते घरीच असतात, त्या देखील त्यांना एका गटरमध्ये टाकल्या होत्या. अशा प्रकारे त्या दोघांनी मिळून त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सर्व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता.
यात किती आरोपी आपण अटक केले?
दोघंही मुलं ज्युवेनाईल आहेत. तर ज्युवेनाईलच्या प्रोसेसनुसार आम्ही पुढची प्र प्रक्रिया करत आहोत. त्यांच्या वयाचे प्रूफ्स आम्ही घेत आहोत, जेणेकरून वय फायनल होऊन जाईल. तदनंतर बाकीची त्या अनुषंगानं जी प्रोसेस असेल ज्युवेनाईल साठी ती आम्ही करत आहोत.
पण तेव्हा मर्डर झाला तेव्हा तो आरोपी कुठे होते?
मर्डर झाला तेव्हा आरोपी स्पॉटवरच होता. त्यानंतर पंधरा तारखेच्या साडेनऊची गोष्ट ही. त्यानंतर लॉक लावून तो निघून गेला.
सोळा तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत कुणाला काहीच माहीत नव्हतं. चोवीस पंचवीस सव्वीस तास झाले होते. शेजाऱ्यांशी देखील त्या महिलेचं विशेष पटत नसल्यामुळं कोणी लक्ष दिलं नव्हतं. तिची मुलगी जी बोईसरला असते ती रोज साडेनऊला सकाळी फोन करते, नऊ साडेनऊला. ती देखील काही कामानिमित्त फोन करू शकली नव्हती, त्यामुळे तिलाही समजलं नाही. पण संध्याकाळी तिनं कॉल केला सहा साडेसहाला, पण आई आपली रिस्पॉन्स करत नाही, फोन लागत नाही आहे. त्यामुळे तिला काळजी वाटली. तिनं आपल्या भावाला की जो वाईला राहतो त्याला कॉल करून सांगितलं, जरा घरी आई फोन उचलत नाही आहे, बराच प्रयत्न करते, जाऊन पहा. तो जेव्हा रात्री उशिरा अकराच्या दरम्यान आला, त्यांना ते पाहिलं की त्याला खिडकीतून दिसलं, दरवाजे दोन्ही लॉक आहेत, पाठीमागचा दरवाजा बंद आहे आणि आतमध्ये ब्लड दिसतंय. मग त्यानं त्या अनुषंगानं पोलिसांना इमिजिएटली कॉल केला. पोलिसांनी इमिजिएट जाऊन तिथं परिस्थिती नियंत्रणात आणली, पुढील तपास जलद गतीनं केला आणि जे काही त्याच्या पाठीमागे सुद्धा आहेत ते आमच्या ताब्यामध्ये आहेत.